नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी braking news. राज्यातील सरकारी कर्मचारी विविध प्रलंबित मागण्यावर अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला बाद सुचला अत्यंत अपडेट सहित समजून सुरू करूया. महाराष्ट्र राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नाची सद्यस्थिती जाणून घेण्याकरता महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची दिनांक 10 जून 2024 रोजी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचारविनिमय समितीची बैठक या विषयावर बैठक संपन्न झालेली आहे. अधिकारी महासंघाचे राज्य कार्यकारिणी बैठक महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार गदी कुलते यांच्या मार्गदर्शनाखाली व अध्यक्ष श्री विनोद देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 10 जून 24 रोजी महासंघ कार्यालयात संपन्न झाली आहे. बैठकीचे प्रस्तावित सरचिटणीस श्री समीर मुकुंद भाटकर यांनी केले आहे. सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या जिव्हाळ्याच्या प्रमुख प्रलंबित मागण्या पुढील प्रमाणे आहेत. सार्वत्रिक निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय मागण्यासाठी आयोजन करणे शक्य नसल्याचे तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाही, तर रास्तावर न्याय मागण्यासाठी आग्रही राहणे गरजेचे असल्याचे मत राज्य कार्यकारिणी सदस्यांनी मांडले आहे. प्रलंबित मागण्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 24 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची रास्त मागणी आहे. तसेच शासन शुद्ध पत्रक दिनांक 21 2 2024 मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतनश्रेणी SV म्हणजे PB रुपये 5400ची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच सेवानिवृत्त वय केंद्र व आणि 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करावे. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या बाबतीत महसूल वाटप अधिनियम 2021च्या अधिसूचना लागू करू नयेत. तसेच सद्यस्थिती सदर अधिनियमाचा फेर आढावा घेऊन सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा त्यांची वस्तुनिष्ठ स्थिती उपयुक्तता तपासण्याची मागणी आहे. तसेच सेवानिवृत्त व मृत्यू उपदानाची सध्या रुपये 14 लाखाची कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख रुपये इतकी करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तसेच निवृत्त वेतन अंशी राशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विहित वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्याची मागणी आहे. तसेच राज्यातील विविध खात्यामध्ये मिळून रिक्त असलेली सुमारे 3 लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगार युवकांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. बक्षी समिती खंड 2 मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ बस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.